नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Y B D academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार पंचवीस विषयी अतिशय महत्त्वाचा अपडेट आलेला आहे, त्याबद्दल सविस्तर चर्चा आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं जे अपडेट आहे मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार पंचवीस साठी ऑनलाईन अर्ज उद्यापासून म्हणजेच एकोणतीस तारखेपासून एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस पासून सुरू होत आहे मित्रांनो. तर त्या संदर्भात हे अपडेट आलेलं आहे. त्याच सोबत काही जिल्ह्यांच्या जागा देखील आपल्याकडे आलेल्या आहेत, तर त्या जागांविषयी देखील आपण माहिती बघणार आहोत. तर हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे, तर व्यवस्थित या व्हिडिओला पूर्ण बघा. त्याच सोबत रेग्युलर अपडेट आता आपण व्हॉट्सअप ग्रुपवरती देत आहोत मित्रांनो. ठीक आहे, पोलीस भरती दोन हजार पंचवीस साठी स्पेशल आपण एक सेपरेट व्हॉट्सअप ग्रुप बनवलाय, त्याच्यावरती रेग्युलर अपडेट तुम्हाला सर्व भेटत जातील. तर त्या ग्रुपला तुम्ही जॉईन व्हायला विसरू नका, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून देतोय. ठीक आहे, तर बघा हे अपडेट जर म्हटलं तर बघा आपल्याला हे पत्रक जर म्हटलं तर सत्तावीस दहा दोन हजार पंचवीसचं पत्र बघण्यासाठी भेटलं होतं. ठीक आहे, ऑफिशियल वेबसाईटवरती हे जारी करण्यात आलं होतं मित्रांनो. यामध्ये जर म्हटलं तर दोन हजार चोवीस पंचवीस साठी जेवढ्या पण रिक्त जागा आहेत जिल्ह्यानुसार पदानुसार, तर त्या सर्व ज्या जागा आहेत मित्रांनो त्या रिक्त जागा आपल्याला मागवण्यात आल्या होत्या. ज्या फायनल लिस्ट असेल ती फायनल लिस्ट मागवण्यात आली होती मित्रांनो. आणि त्याच सोबत फोटो आणि बाकीचे जे डॉक्युमेंट आहेत त्यांची साईज वगैरे काय ठेवायची आहे, जाहिरातीची साईज काय ठेवायची आहे, त्याबद्दल सविस्तर जे अपडेट आहे ते सर्व जिल्ह्यांकडून मागून घेण्यात आलं होतं. तर त्याच्या संदर्भात या पत्रकामध्ये माहिती देण्यात आलेली होती. ठीक आहे, तर यामध्ये नमुना कसा तयार करायचा किंवा जाहिरातीचं आपल्याला कसं स्वरूप असणार आहे याच्याविषयी तुम्हाला माहिती इथं दिली होती. ठीक आहे, आता वर्त वर्तमानपत्रामध्ये सर्वप्रथम जाहिरात प्रसिद्ध होते, आपल्या सर्वांनाच माहिती आहे. तर वर्तमानपत्रामध्ये देखील भरपूर जिल्ह्यांच्या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत, त्या देखील पुढे आपण बघणार आहोत. ठीक आहे, तर आपल्याला फॉर्मॅट इथं दिलेला होता बघा, तर अशा प्रकारचा हा फॉर्मॅट होता. ऑफिशियल वेबसाईट जर म्हटलं तर Mahapolice dot G O V dot in ही आपली महाराष्ट्र पोलीसची ऑफिशियल वेबसाईट आहे, त्याच्यावरती देखील आज अपडेट येऊन जाईल मित्रांनो. आणि ऑनलाईन अर्ज किंवा संपूर्ण जाहिराती आपल्याला पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार पंचवीस आपल्याला या वेबसाईटवरती बघण्यासाठी भेटतील. ठीक आहे, तर या दोन्ही वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध भेटून जाईल मित्रांनो. अजून संपूर्ण जाहिरात आलेली नाहीये, मात्र आपल्याला जर म्हटलं तर पेपरला जी जाहिरात येते ती भरपूर जिल्ह्यांची आलेली आहे. जसं की यामध्ये बघा, आता यामध्ये जर म्हटलं तर लोकमत या पेपरला ही बातमी आलेली होती. ठीक आहे, ही जाहिरात आपल्याला देण्यात आलेली होती. तर ही कोणत्या विभागाची आहे, कोणत्या जिल्ह्याची, त्याच्याबद्दल इथे तुम्हाला माहिती दिलेली आहे. ठीक आहे, तर यामध्ये बघा आपल्याला यामध्ये जर म्हटलं तर हे सोलापूरचं आहे. ठीक आहे, सोलापूर या ठिकाणी जर म्हटलं तर पोलीस शिपाई या पदासाठी त्र्याहत्तर जागा आहेत आणि पोलीस शिपाई बॅट्समनसाठी सहा जागा आहेत. ठीक आहे, तर या जागा आपल्याला बघण्यासाठी भेटल्या. आणि इथेच खाली बघा आपल्याला अर्ज करण्यासाठी तारीख दिलेली आहे एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस ते तीस अकरा दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ऑनलाईन अर्ज सादर करण्यात करावेत अशा प्रकारचं सांगितलेलं आहे. ठीक आहे, आणि कशावरती आपल्याला कोणत्या वेबसाईटवरती सादर करायचं, वेबसाईटची लिंक आणि ऑफिशियल वेबसाईटची लिंक देखील इथं खाली आपल्याला जे आजचं न्यूजपेपर आहे त्याला इथे देण्यात आलेली होती ही बातमी. ठीक आहे, खाली जर म्हटलं तर बघा लोकमतचीच बातमी आपल्याला इथं सोलापूर आपल्याला ग्रामीणसाठी इथे दिलेले मित्रांनो. ठीक आहे, वरती जर म्हटलं तर बघा सोलापूर शहर या ठिकाणच्या जागा होत्या, सोलापूर ग्रामीणचं देखील देण्यात आलेले आहे. टोटल नव्वद जागा असणार आहे त्या ठिकाणी पोलीस शिपाई या पदासाठी. इथे देखील आपण बघू शकता एकोणतीस तारीख म्हणजे उद्यापासून ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. म्हणजे सविस्तर सर्व जिल्ह्यांच्या जाहिराती आजच प्रसिद्ध होतील मित्रांनो. ठीक आहे, सर्व जाहिराती आजच प्रसिद्ध होतील, उद्यापासून डायरेक्टली ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात होईल. ठीक आहे, त्याच्याविषयी संपूर्ण अपडेट, जिल्ह्यांविषयी माहिती संपूर्ण आपल्याला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती देण्यात येईल, त्यासाठी ग्रुपला जॉईन व्हायला विसरू नका. पुढे जर म्हटलं तर पुढे बघा आता इथे जर म्हटलं तर हे कोणत्या जिल्ह्याचं आहे मित्रांनो, जालना जिल्ह्याचा. ठीक आहे, जालना जिल्ह्यासाठी पोलीस शिपाई या पदासाठी टोटल एकशे छप्पन जागा असणार आहेत मित्रांनो. यासाठी एकोणतीस तारखेपासून म्हणजे उद्यापासून इथं सुरुवात होणार आहे, हीच माहिती दिलेली आहे. तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, इथे प्रत्येक जिल्ह्याच्या अशा प्रकारच्या पेपरला वर्तमानपत्रामध्ये इथं जाहिराती प्रसिद्ध करण्यात येणार नाही, काही जिल्ह्यांच्या करण्यात येतील. ठीक आहे, तर ती माहिती आपण इथं जोडलेली आहे, तुम्हाला इथं विश्वास पटावा म्हणून. ऑफिशियल तुम्ही आजचे जर न्यूजपेपर बघितले हे लोकमतचे, तर बघा इथं खाली माहिती देखील दिलेली आहे मित्रांनो. ठीक आहे, तर लोकमत इथे बघू शकता, आजचीच माहिती मित्रांनो, आजचाच हा न्यूजपेपर आहे अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. ठीक आहे, तर तुम्ही इथं पेज नंबर चार ला भेट देऊन इथं जर म्हटलं तर ही कोणती सोलापूरची जाहिरात बघू शकता. अशा प्रकारच्या काही जिल्ह्यांच्या इथं वर्तमानपत्रामध्ये जाहिरात आलेली आहेत, बाकीच्या सर्व जिल्ह्यांच्या जाहिराती या ऑफिशियल वेबसाईटवरती येतील, आजच येतील. ठीक आहे, आणि उद्यापासून लगेच ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात होत आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचं हे अतिशय महत्त्वाचं अपडेट होतं मित्रांनो. ठीक आहे, बाकीची इतर देखील माहिती आपण बघणार आहोत, परंतु त्या अगोदर आपल्यासाठी अतिशय महत्त्वाच्या पुस्तकाची माहिती देऊन घेतो. तर बघा मित्रांनो, स्पेशल पोलीस भरती दोन हजार पंचवीस या हेतूने स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांच्याकडून मार्केटमध्ये अतिशय महत्त्वाची पुस्तकं आलेली आहेत मित्रांनो. हे पुस्तक स्पेशल पोलीस भरती दोन हजार पंचवीस साठी असणार आहेत मित्रांनो. याच्यामध्ये इथून मागे झालेल्या सर्व प्रश्नपत्रिकेचा एकत्रित संच उपलब्ध करून दिलेला आहे. तर यामधील पहिलं पुस्तक असणार आहे बघा पोलीस भरती दोनशे बहात्तर प्रश्नपत्रिका संच. इथून मागे झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका तुम्हाला लेटेस्ट भेटून जातील. दोन हजार चोवीसच्या देखील प्रश्नपत्रिका भेटतील मित्रांनो. टोटल जर म्हटलं तर चौदा हजार सहाशे प्लस प्रश्न यामध्ये कव्हर करण्यात आलेले आहेत. आणि त्याच सोबत पोलीस भरती चारशे अकरा प्रश्नपत्रिका संच हे देखील तुम्ही पुस्तक वापरू शकता मित्रांनो. याच्यामध्ये याच्याही पेक्षा जास्त आपल्याला प्रश्न बघण्यासाठी भेटतील. टोटल जर म्हटलं तर सोळा हजार नऊशे प्लस प्रश्न तुम्हाला या पुस्तकामध्ये देण्यात आलेले आहेत मित्रांनो. तर हे दोन्ही जे पुस्तक आहेत मित्रांनो तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे, कारण याच्यामध्ये एक दोन प्रश्नपत्रिका नव्हे तर इथून मागे झालेल्या सर्व प्रश्नपत्रिकेचा एकत्रित संच तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेला आहे मित्रांनो. हे दोन्ही पुस्तकं अमेझॉन फ्लिपकार्टवरती उपलब्ध आहेत मित्रांनो, तिथून तुम्ही खरेदी करू शकता किंवा ऑल महाराष्ट्रामध्ये जवळचं जे पण पुस्तक स्टोअर असेल त्याच्यावरती तुम्ही व्हिजिट करू शकता आणि तिथे हे पुस्तक तुम्हाला आरामशीर भेटून जाईल. एकच नाव सांगायचं, स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं पुस्तक हवंय पोलीस भरतीचं प्रश्नपत्रिका संचचं, तिथे तुम्हाला आरामशीर हे दोन्ही पुस्तकं भेटून जातील. अतिशय महत्त्वाची हे दोन्ही पुस्तकं असणार आहेत मित्रांनो तुमच्यासाठी स्पेशल पोलीस भरती दोन हजार पंचवीस या हेतूने. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, बाकी जर म्हटलं तर आपल्याला ह्या अपडेट विषयी संपूर्ण माहिती दिलेली आहे.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. उद्यापासून ऑनलाईन अर्ज सुरू होत आहे, तर तुम्हाला सर्वांना आपल्याला या पोलीस भरतीच्या हार्दिक शुभेच्छा. बाकी जर म्हटलं तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल ती लाईक क्लिक करा. भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.